मित्रांनो, स्वागत आहे न्यू व्हिडिओमध्ये. आता आम्ही आलो आहे राकेश परब मित्रमंडळ आयोजित बैलगाडा शर्यतला. ते बैल बांधून ठेवले.
खेळवृत्तीच्या भावनेतून ही स्पर्धा पार पडली तर पुढच्या वर्षा याहीपेक्षा बक्षीस मोठं वाढवून याहीपेक्षा मोठ्या जोमाने हे लोक स्पर्धा घेतील, त्यांना आनंद वाटेल की आपण स्पर्धा घेतली.
येतात एका बैलानं वाढले तर लावले बाजू.
बाबू आंगणे, आपण जर कुठे असाल तर व्यासपीठाजवळ यायचंय. उपस्थित असलेल्या सर्व प्रेक्षकांना मी सांगतोय की या ठिकाणी हा कार्यक्रम आपण सुरू करीत आहोत. उपस्थित असलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवरती यायचंय.
सुटला आणि एक मध्ये सुंदर असा साहस करतोय. जालंधर मुंबईकर सुंदर अशी गाडी खाली निघाली. रोख रक्कम पावती गटासाठी 7,000 रुपये आणि सुंदर अशी गाडी दोन नंबर चौकाची पळण्यासाठी सज्ज. दोन्ही ड्रायव्हरचा हँडल चालू करा. अलीकडचा
तर त्याच्या लांबून लांबून हे करायचा ड्रोन वाल्याने, नाही तर बैल घाबरतात.
विनंती आहे युट्यूबचे, विनंती आपल्याला ड्रोन वापरत असताना अजिबात वळणाजवळ नेऊ नका, कारण त्या तोंडवली बावशी मैदानात फार मोठा प्रकार घडलाय. त्या बोली तैशी चाले त्याची वृंदाई पावले. महाराष्ट्राला वेध लागले या बैलगाडी शर्यत क्षेत्रानं आणि अखंड हिंदुस्थानात अव्वल दर्जा मिळवून दिला या बैलगाडी क्षेत्राला. या ठिकाणी पाहायला मिळतोय सुंदर असा ड्रायव्हिंग चालू झाला. अलीकडचा आणि पलीकडच्या दोन्हीच्या देसाई, संतोष मुंगेकर आणि निखिल परब या सर्वांच्या सहकार्यानं आणि मित्रसमूहानं आयोजित केलेला सुंदर असा सोहळा. आणि या मैदानातला तीर सुटला सागर सुरेश पवार यांचा अलीकडे सोने आणि पलीकडे मार्शल पळतोय आणि मागा धुळा उडाला. विनंती आहे तो प्रेक्षक वाकून बघणार, जिथे गाडी सुटते तिथे सर्वांनी बाहेर या, अन्यथा यानंतर गाडी सोडली जाणार नाही, लक्षात घ्या.
सगळ्यांनी बाहेर यायचं. अतिशय सुंदर असा जोड पळतोय, अलीकडे पळतोय सोन्याने, त्यावरती राज कदमचं कौशल्य.
या चॅनलवर लाईव्ह दाखवली जाते.
या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये सुंदर अशी गाडी पळायला सज्ज झाली. शेणवडेकरांचा घरचा साज पळतोय, अलीकडे पळतोय धन्यानी, पलीकडे बव्या पळतोय. या बैलानं अखंड महाराष्ट्राला आपलं नाव आणि आपल्या माध्यमातून अखंड महाराष्ट्रात ही स्पर्धा पाहिली जाते. असं सुंदर आयोजन आणि चार पळतोय शेरवडेकरांचा, अलीकडे पांढरा बब्या आणि त्याच्यासोबत डावीला काळा धन्या पळतोय. अतिशय सुंदर शेवटचा सुटला. या मैदानातला पाच पळतोय गोविंद आनंद यांचा, अलीकडे राजाने त्याच्यासोबत मोठ्या पळतोय. अतिशय सुंदर अशी गाडी खाली गेली. हे बैलगाडीचे क्षेत्र इथं काही घडू शकतं हे दाखवून दिलं या गावठी बैलानं आणि अनेकांच्या हृदय सिंहासनावरती अधिराज्य गाजवायला सज्ज झाला. असा चिखल गुट्ट्याला चिखल नांगरणीला अखंड महाराष्ट्रात या गावठीचा बोलबाला असतो. असा जोर इकडे या ठिकाणी मालवणला सज्ज होतोय आणि सुंदर असं परतर आणि 2 नंबर ट्रॅक वरती पळण्यासाठी सज्ज. अतिशय सुंदर असा जोड आहे दोन्ही वरती हँडल चालू. कोण कुणाला कमी नाही कमी समजायचं नाही. हे बैलगाडीचं क्षेत्र काही घडू शकतं, फक्त घडवला सुटला. या मैदानातला 8 सुटला आणि 8 मध्ये अतिशय सुंदर असं ड्रायव्हिंग चालू आहे. उजवीच्या वरती हँडल चालू झाला आणि डावीच्याला तितकाच काढून घेण्याचा तास ड्रायव्हरच्या पणाला लागलाय. सुंदर असा साज खाली सुंदर अशी गाडी 2 नंबर ट्रॅक वरती पडताना झाला आणि पुन्हा पाण्यासाठी सज्ज झाला. दोन्हीच्या वरती ते ब्रह्मानी पलीकडे पळतोय सर्जाला आणि त्यावरती राजू शिंदूरकरांचं सुंदर असं कौशल्य पणाला लागलंय. ही बैलगाडी शर्यत सुंदर असा मालवणकरांनी आयोजित केला सोहळा एक महाराष्ट्राला आदर्श आणि या कोकणावरती राजूचं सुंदर असं कौशल्य चालू आहे. एक बैल पळून चालत नाही, सहकारी मित्र आणि तितका चालाक ड्रायव्हर, तितका सुट्टी हुशार पाहिजे, साथ पाहिजे या खेळाला, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र अतिशय सुंदर
राज्यस्तरीय मा.
शर्यत क्षेत्र चालू झालं आणि पहिलंच मैदान या ठिकाणी समोर आयोजित केलेल्या मैदानातला मालकाच्या आनंदासाठी सुंदर असा साज खाली पळायला गेला. अलीकडे सोन्याने पलीकडे राजा, दोन बैल आणि दोन ड्रायव्हरांमध्ये अति सुंदर अशी खाली गाडी पळायला सज्ज झाली. असं कौशल्य लागलंय.
अरे वडकोय.
परंतु जास्तीत जास्तीत जास्ती प्रगती असणारे बैलगाडीचं क्षेत्र, कारण इथं राजू आणि गाडी परत बाबा गाठी बाबरकरांचा घरचा साज पडतो. सुंदर असं प्रेक्षक पडायला लागलाय. हा खेळ आहे, हा आठ पायाचा वळा, इथं काही घडू शकतो.
इली इली.
अतिशय सुंदर अशी गाडी पळते. उजवीला वाजा आणि डावीला सोन्या. गणपती बाप्पांचा अतिशय सुंदर असा टच लागलाय. दोन किलोला पडून असताना बैलगाडीचं क्षेत्र काही घडू शकतो. काय होणार गुलाबासाठी पात्र दोघांच्या गाठी आणि ठिकाणी 4 मध्ये सुंदर असा साज पाहायला सज्ज झाला. ड्रायव्हरने तिथं चालक पळा केला, डावीचा आता पवन उजवीचा वरती वापर चालू केला, कारण एक करून चालणार आहे. थोडं हटके कुठे झटके असणारे बैलगाडीचं क्षेत्र इथं थोडीशी विश्रांती घेतली आणि पुन्हा एकदा हुरूप घेतली आणि शेवटच्या क्षणात शंभू आणि डावीला पळतोय 4x4 Gaja. 1 minute 6 second आणि 87 पॉईंट इतकं दिले गेला. सुंदर अशी गाडी पाहिली. श्री गांगोबा प्रसन्न धुलेकर ग्रुप कसोलीकरांचा 4x4 Gaja. बैलगाडीवाला यानंतर गाडी श्री गांगोबा प्रसन्न भांबे. बैलगाडीवाला गाडी घेऊया. श्री गांगोबा प्रसन्न भांबेरकरांचा साज पाहायला येतोय.
आपल्या मालवण गावचे ज्येष्ठ नागरिक सुनील पारकर हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. संतोष मुंडकर यांना विनंती करतोय की आपण आपले पार्सल यांचा सत्कार करायचा आहे. मालवण गावचे ज्येष्ठ नागरिक पारकर काका यांचा संतोष मुंडकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात येतो, त्यांनी त्यांनी स्वीकार करायचा. धन्यवाद.
अरे.
वेळ बैलगाडी मालक या बैलगाडीला 6 नंबरचा फेरा श्री गांगोबा प्रसन्न भांबेर. येगाव बैलगाडी मालक.
सुंदर अशी गाडी मैदानात आली. असे बैलगाडीचे क्षेत्र शेतकऱ्याच्या जीवाभावाचा आनंदाचा क्षण म्हणजे ही बैलगाडी शर्यत. इथे एक बैल पळून चालत नाही, सहकारी मित्र टोला मोडतला पाहिजे, तेवढा सुट्टी बद्दल हुशार पाहिजे, तेवढाच ड्रायव्हर चलाक पाहिजे, सहज पाहिजे या खेळाला. आता अलीकडे ससारी पलीकडे सूर्य, अतिशय सुंदर अशी लढत. गायकवाडी बैल आणि सुभाष. आता गाडी पाहिली श्री लिंगेश्वर पावले प्रसन्न सुनील सावंत या गाडीसाठी मारुती चला यांच्याकडून 150 रुपयाचं बक्षीस आपण बक्षीस करून द्यायचं आहे. या बैलगाडी शर्यत क्षेत्र जिथे जिथे मैदान तिथे तिथं या मामाचं आगमन असतं आणि तिथे तिथे बक्षीस प्रत्येक बैलगाडी मालकाला देण्याचं कर्तव्य करतात. आता या बैलगाडीने गुलालाचा मानकरी छबे आला. छबे आणि शंकर सुटण्यासाठी सज्ज झाला. आठ सुटण्यासाठी सज्ज आहे. या 8 मध्ये सुद्धा सुटला. आठ सुटला आणि 8 मध्ये सुंदर अशी गाडी पळायला सज्ज झाली. अलीकडे डावीला छब्या, उजवीला शंकर पळतोय. मालकाचे नाव केसरीचा मानकरी. असा सुंदर जोड, अलीकडे शंकर आणि पलीकडे छब्या, दोन बैल आणि दोन ड्रायव्हरांचा अतिशय सुंदर असा टच आहे. कोण कुणाला कमी नाही कमी समजायचं नाही. संतोषच्या मात्र शेवटच्या क्षणापर्यंत लढत दिली. आणि पलीकडे बावऱ्या पळतोय आणि सुभाष पाटलांचं कौशल्य पणाला लावलं. अलीकडे बावऱ्या आणि पलीकडे टार्झन आहे. दोघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. कोण काही कधी काही घडू शकतो. राजू ड्रायव्हर अनेक गुलालाचा मानकरी असणारा या कोकण खोऱ्यातला एक सुंदर असा.
या मैदानातला 18 पळतोय, 18 मध्ये सुंदर अशी गाडी पळते आणि राजू ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग चालू आहे. 22 सुटला आणि 22 मध्ये सुंदर अशी गाडी पळते. उजवीला सुंदर आणि डावीला नखऱ्या पळतो आणि त्यावरती वैपती लावतूरकर आणि मागे जमीर तर सुंदर असं कौशल्य पडायला लागला. याच गाडीचा प्रवासाला या दोन मार्गीच्या मैदानात लागला. असं सुंदर असं मैदान आयोजित केलं आणि सुंदर मैदानातील 22 नंबरचा फेरा सुंदर आणि नकल्यामध्ये अटी आणि तटीची लढत चालू आहे. कोण होणार एक नंबरचा मारकरी? सुंदर अशी गाडी पळते बघा. उजवीला सुंदर, डावीला नखऱ्या. अतिशय सुंदर मैपदी पडील अवथूर का परब साहेबांनी आयोजित केलेला आणि सहकारी मित्रांचं एक सुंदर आणि देखणे मैदान आणि या मैदानातला 24 पळतोय. 24 मध्ये सुंदर अशी गाडी पळतोय. अलीकडे धन्यवादासाठी पात्र जो जीता वही सिकंदर असणारे बैलगाडीचं क्षेत्र, इथं काही घडू शकतं. दिवस हा प्रत्येकाचा येत असतो, फक्त आणण्याचं कर्तृत्व. खरंच राजून कस पणाला लावलाय. राणावरती दोन्ही हाताने हँडल चालू केलं, कारण रावण पुरायला लागला, परंतु राणा कमी लागला. तिथे स्टाफ टाकायचं काम चालू झालं, कारण एक बैल पडून चालत नाही, त्याला सुद्धा उजवीला शंकर आणि डावीला माऊली. शंकर आणि डावीला कोसुंबकरांचं नाव अखंड महाराष्ट्रात करतोय. असा माऊली आहे. अलीकडे माऊली आहे, पलीकडे शंकर आहे, वरती बबन जोरे, मागे छोटे आहे. अतिशय सुंदर.
जा जा पुढे जा, जा पुढे.
एक नंबर मारून जात तो सामान बघून.